यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या संस्थेचे संस्थापक तथा मुख्याध्यापक त्यांनी आपल्याला या वस्तीमध्ये गोरगरिबांना शिक्षणाच्या संदर्भात दुसरी गोष्ट आपल्याला रोजगार मिळून दिला आपणही त्या ठिकाणी आज आपण काम करतोय आपल्यालाही त्या सेवेची संधी मिळालेली आहे असे थोर बहुआयामी असलेले आपल्या संस्थेचे संस्थापक प्रकाशजी सोनवणे सरांचा आज सत्तावनव्या वर्षी पदार्पण करत आहे तरी मी सरांना अशी विनंती करतो की के त्यांनी केक कापून आपला वाढदिवस सर्वांच्या साक्षीने साजरा करावा हीच विनंती

आमच्या संस्थेचे संस्थापक तथा मुख्याध्यापक माननीय प्रकाशजी सोनवणे सरांचा आज सत्तावन्नवा वाढदिवस आम्ही आमच्या संस्थेकडून संस्थेच्या सर्व शिक्षकांकडून आज आनंदाने आणि आन उत्साहाने हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत सरांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच संधी आम्हाला विद्यार्थ्यांच्या प्रतिप्रेम प्रेम निर्माण व्हावं आवड निर्माण व्हावं शिक्षणाची याच्यासाठी सदैव त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहून मार्गदर्शन करावं हीच सरांच्या वाढदिवसाच्या दिनी शुभेच्छा देतो आणि अक्षर गंगाधर पगारे संत तुकाराम प्राथमिक विद्यालय या ठिकाणी सहशिक्षक आहेत आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय श्री सोमनी सरांचा आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व टीमकडून आमच्या सर्व शिक्षक वृंदांकडून सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तथागतांना अशीच प्रार्थना करतो की सरांचं येणारं जे आयुष्य ते असंच आनंदी आणि त्यामध्ये समृद्धी ही खूप प्रमाणात भरभरात येऊ माझ्यातर्फे व माझ्या सर्व शिक्षकांतर्फे करतो सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तथागतांना तथागतांना प्रार्थना करतो की सरांचं येणारे वाढदिवस आम्ही ह्याचप्रमाणे आणि ह्याच उत्साहात निश्चितपने साझरा करूँगी सर हमने ठिकानी वार्डदिवसा निमित्त एक शब्द देता शब्द ज्ञान संदीप स्कूल में शिक्षिका हूँ और हमारे आज स्कूल में जो बड़े सर है प्रकाश सोनो ने सर इनका आज वार्ड है और हम सब टीचरों ने अच्छी तरह से उनको मनाया है और मैं अल्लाह से ऐसी दुआ करती हूँ कि उनके ऐसे ही वार्ड दिवस हम मनाएं और ऐसी ही उन हमारा दुआ अल्लाह हमारी कबूल करें ऐसी बोल के मैं उनको शुभेच्छा देतो जाधव मी ज्ञानसंदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये मा सहशिक्षक म्हणून कार्यरत या पदावर कार्यरत आहे तसेच आज बारा जून दोन हजार पंचवीस आज रोजी या ठिकाणी आम्ही ज्ञानसंदीप शिक्षण संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री प्रतापजी सोनवणे सर यांचा आज या ठिकाणी आम्ही आज तिथे मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला तसेच मी सरांना अशी शुभेच्छा देतो की सर आपणास निरोगी आयुष्य पुढील आयुष्य हे निरोगी जावं तसेच आपल्या हातून गोरगरिबांची सेवा घडो एवढीच इच्छा व्यक्त करून सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहू महाराज शिवाजी महाराज माता रमाई माता भीमाई यांना प्रथमत अभिवादन करतो उपस्थित सर्व ज्ञान संधी शिक्षण संस्थेतील मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकवृंद व संस्थेतील सर्व पदाधिकारी ज्ञान संदेश शिक्षण संस्थेच्या सचिव आदरणीय खिल्लारे मॅडम आणि उपस्थित सर्वांना आज बारा जून हा माझा सत्तावन्नवा वाढदिवस इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला त्याबद्दल मी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्याचे खूप खूप असे अभिनंदन करतो कौतुक करतो आणि वाढदिवस साजरा करणं करत असताना त्यांनी जे ते काही प्रेम स्नेह म्हणजे आप हे केलं त्याबद्दल एक, एक नवीन एक ऊर्जा मिळते नवीन कार्य करण्यासाठी एक प्रेरणा मिळते आणि म्हणून असे वाढदिवस आता जवळपास शाळेमध्ये तर मला वाटतं पुढचा एक वाढदिवस होईल आणि नंतर मग काही सांगता येत नाही होतं की नाही होतं तर तरी पण सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे आणि असेच सर्वांचं प्रेम मिळत राहावं कारण बाबासाहेबांच्या पुण्याने शाहू महाराजांच्या पण येणे महात्मा ज्योतिबा फुलेच्या पण येणे हे सर्व काही साध्य होत आहे आणि या आंबेडकर नगरमध्ये आणि मिसरवाडीमध्ये गोरगरिबांच्या मुलांना शिकवण्याची संधी मला मिळालेली आहे त्यानिमित्त आम्ही सर्व माझ्यासोबत माझ्या म्हणजे अर्ध अंगीने किनारे मॅडम ह्या सतत पाठीशी राहतात आणि माझे तिन्ही चिरंजीव सोबत असतात कारण तुम्ही आता सर्व समजा बघितलेलंच आहे की मोठे चिरंजीव सध्या म्हणजे थोड्या समजा आजारी असल्यामुळं हा कार्यक्रम खूप मोठा करायचा होता परंतु ते आजारी असल्यामुळं थोडासा याच्यात बदल करण्यात आला आणि तरी सुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या चांगल्या पद्धतीनं हा वाढदिवस साजरा केला त्या सर्व कर्मचाऱ्यांचे पत्रकार बांधवांचे मी अरुण व्यक्त करतो असंच प्रेक्षनीय जीवाळा कायम असू द्यावा असं व्यक्त करतो धन्यवाद सर वाढदिवसानिमित्त काय संकल्प केला संकल्प तर काही आता संकल्प खूप काही आहे परंतु हे एक जे वर्ष राहिलेलं आहे शैक्षणिक वर्ष या शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शिक्षकांनी मिळून आम्ही असं ठरलं की सर्व विद्यार्थ्यांना स्वतःहून युनिफॉर्म द्यायचे आहेत शैक्षणिक साहित्य द्यायचं आहे की जसं जिल्हा परिषद शाळेनी प्रत्येक शिक्षकांनी एक शाळा दत्त घ्यायचं ठरलं तसं आमच्या सर्व शिक्षकांनी सुद्धा म्हणजे की सांगितल्यानुसार सर्व विद्यार्थी दत्त घेतले आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून जे जे काही त्यांना सवलती आहेत त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे धन्यवाद